वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड याप्रमाणे करण्यात आली. विलास शिखरे शहर संघटक, सागर गायकवाड रामवाडी परिसर अध्यक्ष, Ganesh Limbole Akkalkot road M I D C परिसर अध्यक्ष, नागेश वाघमारे शहर संघटक, ख्वाजा अमीन पटेल सोशल मीडिया प्रमुख, अली शेर मैंदर्गी शहर दक्षिण उपाध्यक्ष, फैयाज मकानदार शहर दक्षिण उपाध्यक्ष, जावेद शेख शेळगी परिसर अध्यक्ष, शाकीर शेख शहर संघटक, संजय चौगुले शहर सचिव, अल्लाबक्ष शेख गेंट्याल परिसर अध्यक्ष, धानप्पा दाते शहर संघटक, आसिफ शेख विद्यार्थी वाहतूक सचिव, लाडजी नदाफ मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष, मेहबूब कोरबू शहर संघटक, नबी साब बडेपीर शहर संघटक, मौलाली दर्जी जिल्हा सचिव, मुख्तार शेख जिल्हा सहसचिव, प्रकाश मस्के कुमठानाका परिसर अध्यक्ष, ताहेर शेख रेल्वे स्टेशन परिसर सचिव, फिरोज खान पठाण शहर संघटक, अफसर पिरजादे शहर निरीक्षक. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी हे होते. यावेळी मानवाधिकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष सादिक भाई, इलियास सिद्दीकी, रफिक बागवान, लाडजी नदाफ, महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या उपस्थितीत नूतन पदाधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ, तिरंगा घालून नियुक्तीपत्र देण्यात आलं. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्रदीप शिंगे यांनी केलं, तर आभार खलील कोरबू यांनी मानले. कार्यक्रमाचं नियोजन इरफान कल्याणी, रमेश बनसोडे, शंकर राऊत यांनी केलं.
माझ्या आयुष्यात मी बघितलो, सोलापुराची कंपन्या बाहेर गेले, पण बाहेरून आज तक कोणती कंपनी सोलापूर आली नाही. पण वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने मीटर टेस्टिंग एजन्सी सोलापुरात आणली आणि आज जवळपास सोळा हजारपेक्षा जास्त रिक्षा चालकांना जे पुण्याचा फटका बसत होतं येणे जाण्याचं, ते कमी झालेलं आहे. हे महासंघाची पहिली उपलब्धी आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने सर्वप्रथम बघितलं की रिक्षा वाढलेले आहे, पण रिक्षा स्टॉप तेवढेच आहे. दोन हजार सात साली सहा हजार दोनशे रिक्षा होते आणि दोन हजार चोवीस साली सोळा हजार रिक्षा झाले, पण स्टॉप दोनशे एकोणचाळीसचे दोनशे एकोणचाळीस.